Shri Swami Samarth. मित्रांनो, नवरात्रीत कन्या पूजन कधी करतात, पूजा विधी कधी व कशी करावी, कन्या पूजन करायची पद्धत, ही सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नवरात्रीत करा कुमारिका पूजन, आदिशक्तीचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. कुमारिका पूजनाने ऐश्वर्य, मोक्ष प्राप्त होईल. तर मित्रांनो, अश्विन महिन्याच्या सुरुवात होते ही घटस्थापनेपासून. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव असतो महिषासूर मर्दिनीचा. हा जागर असतो आदी मातेचा. 9 दिवस 9 मातेंच्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमधील एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारी पूजन किंवा कुमारिका पूजन. नवरात्रात किमान एका कुमारीचे पूजन तरी व्हायला हवे असे सांगितले जाते. काय आहे कुमारिका पूजनचे महत्त्व ते आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्या शास्त्रात कुमारिका पूजनाचे खूप महत्त्व आहे. नवरात्रात तसेच श्रावणात कुमारिका पूजन केले जाते. कन्या पूजा महत्त्वाची आहे, कारण नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करणे विशेष शुभ मानले जाते. यासोबतच नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. कन्या पूजनामध्ये 2 ते 9 वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका म्हणून पूजेसाठी बोलवतात. नवरात्रात खास करून अष्टमी आणि नवमीच्या दिवशी कन्या पूजन करतात. या कुमारी पूजनाबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओ ह्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसांत दुर्गा देवीच्या उपासनेसोबतच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी 9 मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्या पूजन केले जाते. कुमारिका पूजनाशिवाय देवीचे पूजन होत नाही असे सांगितले जाते. नवरात्रात काही ठिकाणी चक्रपूजा नावाचा एक विधी केला जातो. कुमारिकेला भवानी म्हणून बसवलं जातं आणि तिची पूजा केली जाते. चक्रपूजेत भोजनाचा पहिला मान कुमारिकेचा असतो. त्यानंतर सगळेजण अन्न ग्रहण करतात. कुमारिका पूजनाचे विशेष महत्त्व काय आहे आणि कुमारिका पूजन कसे करावे हे आपण जाणून घेऊया.
कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आधीच सांगून ठेवावे, म्हणजे आयत्या वेळी धावपळ होत नाही. कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तू आणावी, म्हणजे त्या खुश होतात. कुमारिका आल्या की त्यांच्या पायावर दूध पाणी घालून त्यांचे स्वागत करावे. त्यांना आदराने घरात घेऊन यावे. मग त्यांना हळद कुंकू लावावे आणि त्यांचे औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यावे. त्यात कुमारिकांना आवडणारे पदार्थ असावे. बाल्य स्वरूपातील देवीचे पूजन हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. या पूजनाद्वारे मातेची सेवा केली जाते. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी आणि सगळी संकटे दूर व्हावीत म्हणून ही प्रार्थना केली जाते. कन्या हे देवीचे स्वरूप असतात. शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचे स्वरूप सांगण्यात आले आहे. नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून त्यांचा नेहमी सन्मान करावा. श्रीमद देवी भागवत महापुराणामधील प्रथम खंडातील तृतीय स्कंधात यातील माहिती मिळते. त्यात 2 वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटले असून तिचे पूजन केले असता दुःख, दरिद्र याचा नाश होतो असे सांगितले आहे. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा केली असता धर्म, अर्थ, कामपूर्त, धनधान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हणतात. तर 4 वर्षाच्या मुलींना कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं सुख प्राप्त होते. 5 वर्षाच्या कन्येला कलिका म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. 6 वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते. तिची पूजा केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्त होते. 7 वर्षाची मुलगी शांभवी म्हणून ओळखली जाते. तिच्या पूजनामध्ये दुःख, दरिद्र याचा नाश होतो, तसेच वादविवाद विजय प्राप्त होतो. 8 वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्यामुळे ऐश्वर्य तसेच साधनेत सफलता मिळते. 9 वर्षाच्या कन्या म्हणजे सुभद्र चे रूप आहे. तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर 10 वर्षाच्या कन्येला श्रीमद देवी म्हणतात. श्रीमद देवी भागवत पुराणात रोहिणी असे म्हटले जाते. तिच्या पूजनाने जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्याला सुदृढ आयुष्य मिळते. अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्या पूजेसाठी मुलींना आमंत्रित करा. यानंतर पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्यासाठी संकल्प करा.
कन्या पूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद म्हणून नैवेद्य करा आणि तो प्रसाद माता राणीला देखील अर्पण करा. जाणून घ्या कन्या पूजन कधी आहे आणि पूजनाचा विधी काय आहे. नवरात्रीची सुरुवात ही अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होते आणि नवमी तिथीला समाप्त होते. नवरात्रीत कन्या पूजेला खास महत्त्व आहे. तर कन्या पूजा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केली जाते. नऊ दुर्गांच्या पूजेबरोबरच नवरात्रीच्या 9 दिवसांत कन्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. मुलींची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते अशी धार्मिक आराधना आहे. नवरात्रीच्या दिवशी कन्या पूजनापूर्वी घर स्वच्छ करून घ्यावे, कारण घरात येणाऱ्या कन्या या देवींचे रूप मानले जाते. कन्यापूजनात 9 कन्या आणि एका बालिकेची पूजा करणे फार महत्त्वाचे असते. मात्र हे शक्य नसेल तर कमीत कमी 2 कन्यांना भोजन जरूर द्या. कन्यापूजन करताना त्यांचे पाय दूध किंवा पाण्याने आपल्या हाताने साफ करा, कारण त्यांना देवीचे रूप मानले जाते. त्या दिवशी त्यांना देवीचे रूप हे प्राप्त होते असे देखील म्हटले जाते. त्यानंतर त्यांना स्वच्छ ठिकाणी बसण्यास सांगावे. कन्यांना खीर, पूर, हलवा, चणे तुम्ही खाण्यास देऊ शकता. तसेच त्यांच्या डोक्यावर अक्षता टाका, त्यांना फूल आणि हळदी कुंकू लावा. आता त्यांना दान देताना लाल रंगाची ओढणी, फळ, रुमाल या स्वरूपात भेट दिल्यानंतर त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. असे म्हटले जाते की पूर्ण विधीनुसार कन्यापूजन केल्यास नवरात्री उत्सवाचे व्रत पूर्ण होते आणि त्याचे फळही आपल्याला नक्की मिळते. यावर्षी महाअष्टमी आणि महानवमी तिथीला क्षय झाला असून 11 ऑक्टोबर रोजीच अष्टमी आणि नवमी तिथीचा उपवास आहे. तर 12 ऑक्टोबरला नवरात्र स्थापना आणि दसरा साजरा करण्यात येईल. 11 ऑक्टोबरला कन्यापूजन सुरू करू शकता. कन्यापूजनासाठी 9 मुली बोलवण्याची परंपरा आहे. मुलींना दुर्गा मातेच्या 9 रूपांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा विधीनुसार कन्यापूजन केली जाते तेव्हा देवी माता तिच्या भक्तांना विशेष आशीर्वाद देते. घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती नांदते. नवरात्रीत कन्यापूजनाची पद्धत आणि महत्त्व जाणून घेऊया.
अष्टमी किंवा नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याचा संकल्प करा. कन्या पूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद तयार करून माता राणीला तो अर्पण करा. घरात मुली आल्यावर प्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. यानंतर मुलींना आसनावर बसून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्या. मुलींनी जेवण संपवल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसवा. यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकाचा तिलक लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करावा, नमस्कार करावा. कंजक सोबत लांगूर हवाच. आपल्याकडे नवरात्री जे कुमारिका पूजन होते त्याला उत्तर भारतात कंजक असे म्हणतात. कंजकमध्येही 9 कुमारिकांचे पूजन केले जाते. या कुमारिकांसोबत एक लहान मुलगा असतो, त्याची हनुमानाच्या रूपात पूजा केली जाते, त्याला लांगूर असे म्हणतात. कंजक करताना कन्या पूजनाबरोबर लांगूर असणे फार महत्त्वाचे असते. लांगूरला बटुक भैरव असेही मानतात आणि आदिमातेची पूजा भैरवाशिवाय अपूर्ण असते. कंजकाचा पूर्ण विधी कुमारिकी पूजनासारखाच असतो. कुमारिकांना मान सन्मान पूजा केली जाते, त्यांना भोजन आणि भेटवस्तू दिली जाते. कुमारिकांचे खूप लाड आणि कौतुक केली जाते. माता राणीची भक्तिभावाने पूजा करून कन्या पूजन केल्याने माता आपल्यावर भयंकर भक्तांवर कृपा करून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या जातात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.